तुझ्याकडे फोटो आहेत का? बघा मित्रांनो, फोटो बघा लक्ष्मीचे वगैरे किती चांगले चांगले आहेत बघा. तुझ्याकडे काय फोटो आहेत का? शाळेत वगैरे जातो की नाही? जातो का? बघा मित्रांनो, हे बघा छोटे छोटे मुलं आहे ना Diwali साठी आहे ना विकायला आले, बघा पूजनसाठी आहे ना वापरण्यात येतात बघा. तर बघा या मित्र बघा देवीसाठी भरपूर. बघा मित्रांनो, पंक्त्या द्यायलेत बघा. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आज मी घेऊन चाललोय बघा तुम्हाला हिंगोलीच्या बाजारामध्ये. आज बघूया, Diwali असल्यामुळं आज भरपूर काही गर्दी आहे बघा हिंगोलीच्या बाजारामध्ये. तर आज तुम्हाला घेऊन जातोय बघा हिंगोलीचा बाजार कसा भरतोय, काय काय नवीन नवीन काय काय आलेलं आहे. चला तर मग आपण जाऊया हिंगोलीच्या बाजारामध्ये. चला तर मित्रांनो, निघलोय बघा, चाललोय आता रस्त्यानी. बघा मित्रांनो, गर्दी किती आहे आमच्या हिंगोलीमध्ये. तर बघा आता इथून आतमध्ये चाललोय बघा आम्ही. तर बघा नवीन नवीन कसे आहे बघा. हे बघा छोट्या छोट्या मुलांचे स्टॉल म्हणजे कपडे वगैरे आलेले इथं. रंगीबेरंगी लाईट पण दिसत आहेत बघा तुम्हाला. मित्रांनो, नवीन नवीन काय काय आलेलं आहे बघा.
40 रुपये.
बघा नवीन नवीन पंखा वगैरे आलेले आहेत. हे भैया येतात विकायलेले. किती रुपयाला आहे भैया?
40 रुपये.
40 रुपयाला किती? 12 आहेत का? ठीक आहे, द्या बरं मग 40 रुपयाची द्या द्या.
बघा मित्रांनो, किती गर्दी आहे ती. मित्रांनो, आले बघा हिंगोलीच्या मार्केटमध्ये. बघा काय काय नवीन नवीन येत ते बघा. हे बघा, भरपूर काय नवीन नवीन आलंय बघा. किती सारं काय काय आलंय बघा. ते आमचा हिंगोलीचा गांधी चौक आहे बघा. हे सगळं मार्केट आहे बघा हिंगोलीचं. बघा. बघा मित्रांनो, हे बघा. बघा मित्रांनो, यांच्याकडे झाडू वगैरे येतं. हे बघा, भरपूर काय आहे. हे बघा, काय बघा, काय म्हणतात तुला पण नाही. बघा मित्रांनो, काय काय मूर्त्या पण वगैरे आलेल्या आहेत बघा. भरपूर काय आहे मित्रांनो इथं. ते बघा. बघा, Diwali चं सगळं काही सामान वगैरे येते यांच्या भैयाकडे वगैरे. हे सगळं मार्केट आहे बघा हिंगोलीचं. हे बघा, Diwali च्या पंत्या वगैरे पण आहेत बघा इथं. मित्रांनो, खूप काही गर्दी आहे बघा. त्या गर्दीमध्ये बघतो आता काय काय आहे तर थोड्या पंत्या वगैरे पण घेतोय बघा. भरपूर काय आहे बघा. उद्या Diwali असल्यामुळं भरपूर काही गर्दी आहे इथं. हे बघा, इकडे पण आहे ना सगळे दुकान आहेत बघा. ते इकडे पण आहे ना सगळे Diwali साठी आलेले आहेत बघा दुकान. काय भैया तुझ्याकडे?
हा, तू लक्ष दे.
काय तुझ्याकडे? फोटो आहेत का? बघा मित्रांनो, फोटो बघा लक्ष्मीचे वगैरे किती चांगले चांगले आहेत बघा. बघा.
हिंगोली आहे तुमचा अकाउंट?
नाही.
हा.
भैया, तुझ्याकडे काय?
हिंगोली करे का?
नाही नाही नाही, हिंगोली करणार.
तुमचं कोणतं अकाउंट आहे?
माझं फोटो एकदा. शाळेत वगैरे जातो की नाही?
जातो.
जातो का? बघा मित्रांनो, हे बघा, छोटे छोटे मुलं आहे ना Diwali साठी आहे ना विकायला आलेले बघा. त्यांच्याकडे भरपूर काही आहे बघा. हे देवी वगैरेचे फोटो येतात, लक्ष्मी पूजनसाठी आहे ना वापरण्यात येतात बघा. तर बघा या मित्र बघा, देवीसाठी भरपूर काही आहेत बघा. बघा मित्रांनो, इकडे पण आहे ना पंत्या वगैरे येतात. बघा मित्रांनो, पंत्या द्यायलेत बघा. हे बघा, इथं पंत्या विकायलेत बघा मित्रांनो. Diwali साठी बेस्ट पंत्या आहेत बघा इथं.
साहेब, हो साहेब, आमच्याकडे पहा हो.
चला मित्रांनो, आता बघतोय बघा पुढं, आता जातोय बघा. हे पूर्ण आमचं गांधी चौक आहे बघा. जातोय पुढे बघा. खूप अशी गर्दी आहे बघा हिंगोलीमध्ये. आता उद्या Diwali असल्यामुळं भरपूर काही गर्दी आहे बघा मित्रांनो. हे बघा, हे समोर दिसतंय ना, हे आमचा जव्हार रोड आहे बघा. इकडं भाजी मंडी वगैरे सगळं काही आहे. मित्रांनो, इकडून सरळ आहे ना भाजी मंडी आहे आमच्या हिंगोलीची. तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेल बघा. हे सर्व आमचं गांधी चौक आहे बघा. हे बघा, हे सगळं काही आहे ना Diwali साठी नवीन नवीन वगैरे आलेले आहेत बघा. हे बघा. तर मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता Diwali तर आलेली आहे बघा. आता फटाके वगैरे फोडूता आणि तुम्हाला सगळ्यांना आहे ना Diwali च्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा बघा. चला तर भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओ आमचा फटाक्याचा राहील, तर फटाक्याच्या व्हिडिओमध्ये पाहूया आपण. चला, बाय बाय.